अखेर महाराष्ट्रासह देशभरात भाजपा तोंडावरती आपटलीच. अखेर सत्य समोर आलंच. भाजपच्या नेत्यांनी घेतली उद्धव ठाकरेंची बाजू. ठाकरेंना सोडून आम्ही महाराष्ट्रासह देशभरात होणार घाट्यात आणि झालोय घाट्यात. मित्रांनो, हा नेता उद्धव ठाकरेंच्या बाजूने तर अनेक नेते ठाकरेंकडे येणार. नेमकी काय आहे बातमी? मित्रांनो, राज्यात आता सर्वात मोठं सत्य समोर आलंय. उद्धव ठाकरेंची बाजू कशी खरी होती, कशी बरोबर आहे असं भाजपचे बडे नेते आता समोर येऊन बोलू लागले आहेत. नेमकी काय आहे अपडेट जाणून घेऊया. गेल्या दोन वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम झालं. पंचवीस वर्षापूर्वी भाजपला सोबत घेऊन महाराष्ट्रात त्यांना प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केलं. मात्र त्यांची शिवसेना फोडली आणि आता उद्धव ठाकरेंना संपवण्याचं कारस्थान सध्या चालू होतं. परंतु सध्या भाजपच्या नेत्यांनी सर्वात मोठा गौप्यस्फोट करत सध्या म्हटलं आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना सोबत नसल्याने आपल्याला लोकसभेला सर्वात मोठा फटका बसला आहे. ठाकरेंमुळेच आपण सध्या महाराष्ट्रात होतो, परंतु उद्धव ठाकरे बाजूला सारले तर महाराष्ट्रात भाजपा काहीच नाही असंच दिसतंय. अजितदादामुळे आपल्याला खूप मोठा तोटा भेटला आहे, परंतु उद्धव ठाकरे जर सोबत असते तर जवळजवळ चाळीस ते बेचाळीस जागा महाराष्ट्रात आल्या असत्या. म्हणजे उद्धव ठाकरेंची महाराष्ट्रात ताकद खूप मोठी आहे, आपण त्यांना सोडून चुकी केली असं भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी असं म्हटलं आहे. त्यामुळे दानवेंसह भाजपचे बडे नेते आता ठाकरेंच्या बाजूने आणि फडणवीस यांचे काही निकटवर्तीय वेगळ्या बाजूने असं चित्र महाराष्ट्रात सुरू झालं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये सध्या भाजपला धक्क्यावर धक्के बसतील असंही बोललं जात आहे. परंतु उद्धव ठाकरे यांच्यामुळे भाजपा महाराष्ट्रात गेली वीस वर्षे वाढली वाढली रुळली आणि सत्यात उपभोगी झाली. मात्र उद्धव ठाकरेंना त्यांनी बाहेरचा रस्ता दाखवला, यामुळे महाराष्ट्राची जनता नाराज आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. आगामी काळात त्यांना सोबत घ्या, अन्यथा महाराष्ट्रात भाजपा सत्तेतून हद्दपार होईल, बाहेर जाईल असंही या नेत्यांचं म्हटलं आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभेला उद्धव ठाकरेंशिवाय भाजपा सत्तेवर येईल का? शिंदेंना घेऊन सत्तेत येईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.